मित्रांनो, मी मनापासून तुमच्यासाठी या कथा घेऊन येतो. तुमचा एक छोटासा सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोठा पाठिंबा आहे. तुम्ही दिलेला सपोर्ट मला अजून चांगलं काम करायला प्रेरणा देतो. तर चला कथेकडे जाऊया. माझे नाव साक्षी आहे आणि माझे वय तीस वर्ष आहे. मी माझ्या सासू आणि सासऱ्यासोबत नाशिकमध्ये एका छोट्याशा गावात राहते. माझा नवरा कंपनीमध्ये काम करतो. त्याची बदली पुण्यामध्ये झाली होती. त्यामुळे गेल्या दोन वर्षापासून माझा नवरा पुण्यामध्येच राहत होता. मी दिसायला खूपच सुंदर होते. उंच, गोरीपान, लांब सडक केस. मी जेव्हाही बाहेर जात होते तेव्हा सगळ्या पुरुषांची नजर माझ्यावरच टिकून राहत होती. एके दिवशी मला आणि माझ्या सासूला शहरात बाजार करायला मार्केटला जायचं होते. माझ्याकडे स्कूटी होती. बाजार करता करता संध्याकाळचे आठ वाजले. सगळीकडे काळोख होता. आम्हाला बाजारातून निघायला खूप उशीर झाला होता. जेव्हा आम्ही अर्ध्या रस्त्यात आलो तेव्हा आमची स्कूटी झटके मारू लागली आणि बंद पडली. मला काहीच समजत नव्हते की आता काय करायचे. आम्ही घाबरलो, कारण सगळीकडे खूप काळोख होता. मी लगेच सासऱ्यांना फोन केला. तेव्हा म्हणाले की रिक्षा वगैरे काही मिळाले तर निघून या. स्कूटी लॉक करून बाजूला लावा. सकाळी जाऊन मी स्कूटी घेऊन येतो. इथून घर दहा बारा किलोमीटर लांब होते. रस्त्यावर काहीच दिसत नव्हते. थोडा वेळ वाट पाहिल्यानंतर लांबूनच आम्हाला एक येणाऱ्या गाडीची लाईट दिसली. सासूबाईंनी गाडीला हात केला. ती गाडी थांबली. ते गाडी सामान घेऊन जाण्याचा छोटा टमटम म्हणजे छोटा हत्ती होता. सासूबाईंनी त्याला लिफ्ट देण्यासाठी विचारले, पण ड्रायव्हर म्हणाला की मला दुसरीकडे जायचं आहे. तेव्हा सासूबाईंनी त्याला जास्त पैसे देण्याबद्दल बोलले. तेव्हा तो ड्रायव्हर तयार झाला. ड्रायव्हर एकतीस बत्तीस वर्षाचा होता. तो दिसायला खूप हँडसम आणि हट्टाकट्टा होता. त्याने रिक्षातून एक लाकडी फळी काढली आणि स्कूटीला टमटममध्ये चढवून ती मागे बांधली. त्यानंतर त्याने आम्हाला पुढे बसण्यास सांगितले. ड्रायव्हर येऊन त्याच्या सीटवर बसला. मी आणि माझी सासू बसू लागलो. तेव्हा मी बघितलं की पुढे सीटवर फक्त दोघेच बसू शकत होतो. एक सीट ड्रायव्हरची आणि दुसऱ्या सीटवर सासू बसली होती. ड्रायव्हरच्या आणि सासूमध्ये थोडीशी जागा होती. तिथेच गेअरचे हँडल होते. पाठीमागे पण बसायला जागा नव्हती, कारण तिथे ड्रायव्हरची सामान आणि स्कूटी होती. मधल्या सीटवर सासूबाई बसू शकत नव्हती, कारण ती जाड होती. म्हणून सासूबाईंनी मध्ये बसायला सांगितले. हे बघून ड्रायव्हरच्या मनात लाडू फुटले. जसं ड्रायव्हरने गाडी स्टार्ट केली आणि गेअर टाकण्यासाठी ते हँडल मागे पुढे केलं, तेव्हा त्यांचा हात डायरेक्ट माझ्या मांडीला हात सटला.
त्यांचा हात माझ्या मांडीला लागताच मी आणि ड्रायव्हर आम्ही दोघे एकदम शॉक होऊन एकमेकांकडे बघू लागलो. मला खूप कसं तरी वाटले, म्हणून मी सासूबाईकडे बघितलं तर त्यांचं लक्ष त्याकडे नव्हते. ते खिडकीतून बाहेर बघत होते. मी थोडं सासूकडे सरकण्यासाठी प्रयत्न केला, पण जागा नसल्यामुळे मी हलू शकले नाही. आता मी एका झटक्यातून स्वतःला सावरले. नाही तोपर्यंत ड्रायव्हरने दुसरा गेअर टाकला आणि पुन्हा त्यांचा हात माझ्या मांडीला लागू लागला. पण आता मी गपचूप बसून राहिले, कारण मला माहीत होतं की आता हे होतच राहणार. पण त्या ड्रायव्हरची तर लॉटरीच लागली होती आणि मलाही या गोष्टीचा काही प्रॉब्लेम नव्हता. फक्त आता सासूबाईंचे लक्ष याकडे जाऊ नये असं मला वाटत होतं. म्हणून मी माझ्या खांद्यावर स्कार्फ काढून माझ्या मांडीवर टाकला, जेणेकरून सासूबाईंना काहीच दिसणार नाही. ड्रायव्हर पण या विचारात गुंतला आणि गपचूप हळूहळू रिक्षा चालवू लागला. तेव्हाच माझी नजर समोर लावलेल्या आरशावर गेली. त्यामध्ये ड्रायव्हरचे डोळे दिसत होते आणि तो सारखा माझ्याकडेच पाहत होता. मी पण त्याच्याकडे पाहू लागले. मी आरशात त्याच्याकडे पाहताना ड्रायव्हरने माझ्याकडे पाहून डोळा मारला. हे पाहून मी लाजून स्मित हास्य केले. आता त्याची जास्तच हिंमत वाढली आणि त्याने गिअरवर हात ठेवून मुद्दाम तो हात माझ्या मांडीवर लागला. मी हळूच सासूबाईकडे पाहिले तर सासूबाई डोळे बंद करून झोपली होती. आम्ही दोघे एकमेकांच्या नजरेतूनच एकमेकांसोबत बोलत होतो. मलाही दोन वर्षापासून ते सर्व मिळालं नसल्यामुळे मला पण खूप नशा चढू लागली. हळूहळू त्याने माझ्या पायाला पाय चोळू लागला. मी त्याच्या पायाच्या होणाऱ्या स्पर्शाची मजा घेत होते. थोड्याच वेळात आम्ही घरच्या समोर पोहोचलो. ड्रायव्हरला रस्त्याच्या एका बाजूला गाडी लावायला सांगितली. घराचा गेट बंद होता. सासूबाईंनी रिक्षाचा दरवाजा उघडला आणि उतरून ते गेटकडे गेले. सासूच्या मागे मागे मी पण रिक्षामधून उतरले. ड्रायव्हर पण उतरून रिक्षाच्या मागे स्कूटी काढण्याचा प्रयत्न करू लागला. तिथे खूप अंधार होता. मी आणि सासूबाई दरवाजाची बेल वाजवले. तोपर्यंत मला पाठीमागे त्या ड्रायव्हरचा आवाज आला, मॅडम जरा स्कूटी काढायला मदत करा, इथे खूप अंधार आहे. तेव्हा मी सासूबाईला म्हणाले, आत्या तुम्ही इथे थांबा, मी ड्रायव्हरला स्कूटी उतरवायला मदत करते. आणि मी ऑटोच्या मागे गेले. अंधाराचा फायदा घेऊन ड्रायव्हरने मला पकडले आणि माझ्यावर प्रेम करू लागला. तोपर्यंत सासऱ्याने दरवाजा उघडला आणि आम्ही दोघे एकमेकांपासून दूर झालो. मग मी हळूच ड्रायव्हरच्या कानात सांगितलं की कोणताही बहाणा करून आज रात्री इथेच राहा. असं म्हणून मी पुन्हा सासूबाईकडे जाऊन ड्रायव्हरला म्हणाले, भैया स्कूटी आतमध्ये आणून लावा. असं म्हणून आम्ही आतमध्ये निघून गेलो. थोड्या वेळानंतर ड्रायव्हरने स्कूटी आतमध्ये आणून लावला.
सासरा पण त्याच्यासोबतच होता. सासऱ्याने मला आवाज दिला, साक्षी, ड्रायव्हरसाठी चहा ठेव. मी लगेच चहा ठेवला. ड्रायव्हर आणि सासरा दोघेही हॉलमध्ये येऊन बसले. मी चहा बनवून सासऱ्यांना आणि ड्रायव्हरला दिला. ड्रायव्हर सासऱ्यासोबत चहा पिता पिता गप्पा मारत होता. चहा पिऊन झाल्यावर ड्रायव्हर जाण्यासाठी रिक्षामध्ये गेला. मला आता असं वाटत होतं की तो निघून जाईल, म्हणून मी दरवाजा उभा राहून त्याच्याकडे निराश होऊन पाहत होते. त्याने गाडी स्टार्ट करायला चावी फिरवली, पण गाडी स्टार्ट होत नव्हती. खूप वेळ त्याने प्रयत्न केला. माझा सासराही तिथे बाजूला जाऊन उभा राहिला. तो म्हणाला, काका, बहुतेक गाडीला काहीतरी झालं आहे. एवढ्या रात्री मेकॅनिकल पण येणार नाही. उद्या सकाळी मेकॅनिकलला घेऊन येतो आणि गाडी ठीक करतो. आज एक रात्र मी इथे रिक्षातच झोपतो. मला फक्त एक चादर द्या. तेव्हा माझा सासरा त्याला म्हणाला, अरे भैया, तुम्ही रिक्षामध्ये का झोपता? आमच्या घराच्या मागे शेडमध्ये थोडी जागा आहे, तिथे तुम्ही रिक्षा लावा. बाजूला तुम्हाला अंथरूण टाकून देतो, तिथे झोपा. हे ऐकून ड्रायव्हर खुश झाला आणि इथे मी पण खुश झाले. ड्रायव्हरने शेडमध्ये रिक्षा लावली. सासऱ्याने मला ड्रायव्हरचेही जेवण बनवण्यास सांगितले. मी आमच्या सगळ्यांचं जेवण बनवले. सासऱ्याने ड्रायव्हरला आतमध्ये जेवणास बोलावले. आम्ही सगळे मिळून जेवू लागलो. तेव्हा माझी आणि ड्रायव्हरची नजर एकमेकांकडे सारखी जात होती. जेवण झाल्यावर ड्रायव्हर शेडमध्ये झोपायला निघून गेला. मी पण किचनमधलं सगळं काम आवरून माझ्या रूममध्ये निघून आले आणि सासू सासरे झोपण्याची वाट पाहू लागले. तोपर्यंत मी इथे माझ्या नवऱ्याला फोन करून बोलू लागले. रात्रीचे एक वाजले. मी माझ्या रूममधून बाहेर आले. सासू सासऱ्यांची रूमची लाईट बंद होती. मी हळूच खिडकीतून आत पाहिले. त्या दोघांना गाढ झोप लागली होती. मी अंगावर जाळीदार कपडे घातले होते आणि वरून स्कार्फ ओढून हळूच हलक्या पावलांनी शेडकडे आले. सगळीकडे काळोख असल्यामुळे मला काहीच दिसत नव्हते. ड्रायव्हर तिथेच माझी वाट पाहत होता. त्याने अंधारातच माझा हात पकडला आणि रिक्षामध्ये घेऊन मला सीटवर बसवलं आणि म्हणाला, कधीपासून मी तुझी वाट पाहत आहे. मी त्याला म्हणाले, आत्ता आली आहे ना, मग कर काय करायचं आहे ते. ड्रायव्हर म्हणाला, काय करू यार, तुझी सासू त्यावेळेस सोबत होती, नाहीतर तेव्हाच तुझ्यासोबत ते सर्व केलं असतं. त्यानंतर आम्ही दोघे एकमेकांना प्रेम करू लागलो आणि ते सर्व केलं. बघता बघता रात्रीचे तीन वाजले होते. मी ट्रॅव्हल्स आहेत, कारण सात वाजता माझी सासू उठते. ती उठायच्या एक तास आधीच मला माझ्या रूममध्ये जाऊन झोपावं लागेल. तेव्हा तो म्हणाला, बस काय होईल, या दोन तासाने माझं मनही भरणार नाही. तेव्हा मी हसत त्याला म्हणाले, मग मी सकाळपर्यंत तुझ्यापाशीच थांबते आणि पकडले गेलो तर दोघंही मार खाऊ.
हे ऐकून तो हसत मला म्हणाला, ठीक आहे मॅडम, तुम्ही म्हणाल तसं. असं म्हणून तो पुन्हा माझे चुंबन घेऊ लागला. बघता बघता पहाटचे सहा वाजले. आमचे तीन वेळा प्रेम करून झालं होतं. मी त्याला पुन्हा भेटण्याचे वचन देऊन माझ्या रूममध्ये निघून आले. रूममध्ये एकटीला झोपण्यात काही मजा येत नव्हती. सकाळी सात वाजता उठून ड्रायव्हरही निघून गेला. त्यानंतर माझी आणि त्याची कधीच भेट झाली नाही. पण तो क्षण माझ्यासाठी अस्मरणीय होता. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? अशाच नवीन नवीन कथेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.